youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
सर, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन म्हणून आम्ही संपूर्ण भारतभरामध्ये काम करतो. आमचे संपूर्ण भारतभरामध्ये रेसिडेन्शियल, नॉन रेसिडेन्शियल सेंटर्स आहेत. तर जे बेरोजगार युवक आहेत, जे शाळाबाह्य युवक आहेत, काही कारणास्तव ज्यांनी शिक्षण सोडलेलं आहे, अशा बेरोजगार युवकांना आम्ही एकत्र करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांना संधी उपलब्ध करून देतो. याच्यामध्ये आम्ही आठवी पासपासून डिप्लोमा, डिग्री झालेले विद्यार्थीसुद्धा आमच्याकडं ट्रेनिंगसाठी येतात, कारण आमचा जो ट्रेनिंग आहे हा 80% जवळजवळ प्रॅक्टिकल आणि 20% थिअरी आहे. त्याच्यामुळं बरीचशीच मुलं आमच्याकडून खूप चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या चांगल्या नामांकित कंपनीमध्ये जॉबसाठी जातात. आणि ह्या उपक्रमामध्ये आमच्याकडं विद्यार्थ्यांना टोटल राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, लागणारं संपूर्ण मटेरियल आणि संपूर्ण स्टेशनरी आम्हीच प्रोव्हाइड करतो. त्याच्यामुळं गरजू आणि गरीब मुलांना याचा चांगला फायदा होतो. पनवेलमध्ये तर आमच्याकडे electrical, motor mechanical, four wheeler repairing, healthcare आणि प्लंबिंग असे सेंटर्स आहेत. आणि अलिबागमध्ये आमच्याकडं हॉस्पिटॅलिटी आणि ब्युटी असे आमच्याकडं ट्रेड आहे. आम्ही हा आजच्या या बेरोजगार रोजगार फेअरच्या निमित्ताने आम्ही विद्यार्थ्यांना हेच आवाहन करणार आहे की आत्ता तुम्ही जे काही बेरोजगार युवक या मेळाव्याला आले, तर तुम्ही तर नक्कीच आमचं संपूर्ण ह्या रोजगार मेळाव्यामध्ये आमच्या कार्यक्रमांबद्दलची माहिती समजून घेतली, परंतु आम्ही असं आवाहन करू की आपल्या गावामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये जे पण कोणी बेरोजगार युवक असतील त्यांना तुम्ही ही माहिती पोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त गरीब आणि गरजू मुलांना, या बेरोजगार मुलांना याचा फायदा होईल. हेच आम्हाला ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आवाहन करायचं आहे.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.